नमस्कार हा निवृत्ती शिरोडकर तुम्ही पळतात पेरनेम लाईव्ह अबी आता मला सांगा ही तुम्ही आता रोजा लायतात पळ ही केन्ना जातली अंदाज दसऱ्या ग दस तयार जातली आता कितली लायताले रोजांची हे झाडा दोन हजार दोन हजार लायताले हातून तुम्ही समाधानी आहात हे वेगवेगळे प्रयोग करतात तुम्ही शेतात <laughs> आम्ही पळतात आपल्या आणि तिथून म्हणून सबसिडी सगळे ते त्यांच्यानी म्हणतात हेल्प करतात असे आता प्रत्यक्ष आम्ही पळता सगळे ऑफिसर कृषी ऑफिसर तुमच्या शेतात येत आणि तुम्हाला गायडन्स करता ह्याच्या पहिले ऑफिसर येत आले असे गायडन्स करताले शेतकऱ्या फर्स्ट टाइम इतके सगळे जण इलेले आणि खूप असे बरे दिसले आणि त्यांच्यानी हे केले की बाबा कसे किरे करा किरे केले पण कसे जातले सगळे त्यांच्यानी हे केले थँक्यू Whoa. Mm -hmm.

બો વાલી કીગા દોર બો ઇગા દોર વાલી કડ મશીન ભોડા કરે હા કેવા માર મશીન હોય મશીન મીટર હોયા દીડ મીટર ના 요즘 좋 지가 않잖아게 बंद झाला नो तो मागी हेजे भी प्रॉब्लेम जाता पहिली जर स्पेस असली पॉलिनेशन टायमार भोवक पोलिनेशन नॉर्मली हनी पीस करता किडे तो त्यांना ते भोव क्रॉस जवळपास दादल फुगे बैल फुलत होते

एक लाख लिटर उदक उरतले केक औषध आतले ते तुमचे भीतर वयतात ना आई थोडे उदक ये मवा तू मी या आयटीची तरी ओळ जाऊ या आयटीची

तरी ते काय बाहेर करत ते ती धवी मुळा पण ती गरजेची तुझे उत्पन्न वाढवपास दुसरी गजल कमी उरले नो जे तुझे साधारण वीस दीस प्रोडक्शनाचे कमी होता त्याचे आता म्हणजे आम्ही सत्तर दीस म्हणता नो ते पासष्ट दिसांनी सोपतले आणि असे जर केले जे आणि वीस दीस वाढतले म्हणजे नव्वद दीस तरी तीन महिने साधारण क्रॉप उरता तीन महिने म्हणजे साधारण तुम्ही चित्ता तिथून थर्टी पर्सेंट प्रोडक्शन तुमक चढ मिळू शकता नका सांग आता त्याच्यात आम्ही माती घातल्या जात नाही आता करून काय जाऊ पण फुडल्या सिझनाक तुम्ही प्लॅन दवरात डायरेक्ट गादी वापर करपाचो आणि भीतर घालपाचे तुमकां शेण बी किती घालपाक ते बरे पडतात ना सकयल जाले न्हू तितके मुळा जमणीन तितके झाड तुमचे बरे म्हणजे डेव्हलप जायत रावतात ते आसा न रे हय फुडल्या वाटी सॉइल टेस्ट करूया एकदा आम्ही गेल्या पहिल्या पावटी केले आम्ही लास्ट गेल्या वर्षात मला ते सॉइल टेस्ट मशीन सुद्धा दिल्या ते याचे तो सॉइल मशीन इंडिकेटर म्हणजे ते किती आले आणि ते हे जाता मॉइश्चर जाता पाहिजे त्या का ना मायक्रोन्युट्रिएंट कमी दिसता ते मातशे एकदा पाहिजे ना सूर्यप्रकाश येऊच्या पहिले म्हणजे साडेसहा सातांक स्प्रे मारपाचो त्याच्या उपरांत मारपाचो ना त्याच्या भीतर जी कीड आहा ना ती रातची ऍक्टिव्ह असता आणि सकाळी सूर्य म्हणजे दीस जाऊच्या पहिली भीतर वयता तुम्ही हेच्या वयर जर स्प्रे मारलो जाल्यार ते जर इफेक्ट जावचा ट्राय करपाचे साडे सात आठ भीतर स्प्रे मारपाचो मागीर हे कमी जातले पण हे नॉर्मल असा हो किडो आहा तो उरता भितर ही बरी आहे

别的嘛，兰州的。 आमचे रवी आणि त्यांची मिसेस श्रेया नाईक वेगवेगळ्या पद्धतीने हंगाल पालेभाजी करतात वेगवेगळी वेग फुलां लायतात आणि आम्ही पळयता जे ऑफिसर कृषी ऑफिसर असताना त्यांना शेतात जर आले आणि शेतकऱ्यांना जर गायडन्स दिले जर खूप शेतकरी असे शे वेगवेगळे वेग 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 शेती करू शकता तुमका अनुभव काय आणि सरकारचे वेगवेगळे योजना असतात सर ते शेतकरीकडे पावानात काय शेतकरी फाटी सरता हे योजना घेऊन सर तुमचे म्हणणे नमस्कार आयज आम्ही असा रविकांत नाईक यांच्या फार्मचे फार्म तुम्ही पळव च वेजिटेबल क्रॉप जसे दोडगे म्हणत तवशी म्हणात वाली म्हात हे लागवड केली गेली साधारण पाच वर्ष ह्या वेगवेगळ्या तरेचे भाजी ते लायतात जे सोडून ते मॅरीगोल्ड लारीगोल्डाचे उत्पन्न ते बरे असं विषय कसं जर शेतकऱ्याक तसे पळव शिकोवची गरज ना की त्याने शेत कसे करचे पण थोडेशे गजाली भर ॲड केल्या उपरात ते प्रॉफिट कसे जाऊ शकता ह्याच्याबद्दलचे डिस्कशन साधारण स महिन्या पहिली आमचे आम झाले विषय आशिल्लो ह्या सिजन आमचे पक्षी जे असतात ती फळं खातात ते तुम्ही थोड्या प्रमाणात पळोवपाक शकता वाली जसे खाल्लेले असतात जे ते कसे कंट्रोल करप किया एकदा जर त्याचं जो, जो लॉस असा तो पोपर पक्षांनी लॉस जो तो पावसाच्या सिजनं चढ जाता मॅडम गिमाच्या दिसांनी होच प्रॉब्लेम असा असू शकता तर त्याच्या खातर करजे ज्या खात्री ताका सजेस्ट केलं की ते बर्ड एंटी बर्ड नेट लावया बर्ड नेट लावपा खातीर गव्हर्मेंट साधारण पंचवीस रुपया स्क्वेअर मिटरात देता चढान चड एका शेतकार दोन पर्यंत ते करू शकता याचा फायदो असो जाता की ॲक्चुली ते मल्टी सिजन तुमकां वापरपा जाता साधारण त्याचा पन्नास हजार रुपया दोन खर्च असू शकता पंचवीस हजार गव्हर्मेंट दिता ते सोडून एडिशनल पळला हो स्ट्रक्चर एक स्ट्रक्चर गरजेचं असा परमनंट स्ट्रक्चर जर एखादा शेतकार करता जे त्याच्या खातं सपोर्ट करतात ते सोडून आता ह्या सीजन आता आय जसे मेरीगोल्ड लावतले ते मेरीगोल्ड लागवडी खातिर आम्ही सपोर्ट करतात आमच्या आत्माच्या मार्फत आम्ही वेगवेगळे नर्सरीज तयार केलेले असतात जे नर्सरी मेन त्यांच्याकडल्या ह्या तर सिडलींग शेतकऱ्यांखी अवेलेबल आसा भाजेची बी कडे अवेलेबल असा थोड्या प्रमाणात त्यांच्या ते लाले असा तुम्ही पळव आणि विषय आशिल्लो जो त्यांना गेल्या वर्षात चौड करून नोटीस आला की पेडण्या भागात वाईल्ड बायसनाचो प्रादुर्भाव हो चला असा जंगल वाढल्या कारणात आणि जंगल बाकीचे डेव्हलपमेंट ऍक्टिव्हिटी असल्या कारण गावाच्या दिसांनी ही येतात फेन्सिंग केल्या उपरांत साधारण नॉर्मली पाच ते स फुटाचे फेन्सिंग चलता पण ही जनावर आता हे का स फुटचे जाय फेन्सिंग हे फेन्सिंग तुम्ही पळश्यात जर साधारण साडे सात फुटचे फेसिंग असा आणि जसे शेतकार सांगतात तसे जनावर भीत येंच्यांनी अजून नोटीस करू ना कित्याक जी फेन्स असा ती त्या जनावरांच्या टीच्या वयर असा तर तो एक त्यांना फायदा झाला आणि ते फेन्सिंग करपा गव्हर्मेंट त्यांना सबसिडी म्हणजे शेतकऱ्यांना सबसिडी देतात आमच्याकडे कसे असतं एखाद्या टायमार अवरनेसच विषय असत पण तो विषय आमच्या आत्मा टीमी कडल्यान आम्ही म्हणजे फुडे प्रयत्न असा जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याक आम्ही कदाचित एखादी गजल सांगप शक्य नसत पण तीच गजल एखाद्या व्हिडिओ जसे आज आम्ही या फार्मार आले जे ह्या शेतकऱ्यानं किती केले असा होत प्रसार केला जे अजून थोडेशे शेतकार एखाद्या जॉईन जाऊ शकता गेल्यार हॉर्टिकल्चर कॉर्पोरेशन चढशी वेजिटेबल प्रोक्यूर करता ते ठरले रेट असा म्हणजे गव्हर्मेंटान पहिलीच ठरलेले असा की तीस रुपया किलोन तुमकां तुमची तवशी केली वयतली मार्केटान भले त्याचा रेट वीस रुपया असल्या सुद्धा शेतकऱ्यात तीस रुपयानच मेळटली तशाच प्रकारे तुम्ही भेणो पळयशात जाल्यार भेंडो सुद्धा पन्नास रुपया हो रेट असा आणि तुम्ही मार्केटान पळयशात जाल्यार पस्तीस ते चाळीस पर्यंत भेड्याचा रेट असता हांव विकपाचो म्हणटा जाल्यार शेतकऱ्याक ह्या तरेन गव्हर्मेंट तसं सपोर्ट करता बाकीच्या बाबतीत ड्रीप इरिगेशन केलं इरिगेशनच्या बाबतीत सुद्धा ड्रीप इरिगेशन सुद्धा आम्ही ह्या पर्टिक्युलर शेतकऱ्याक सपोर्ट केला असा मशिनरी घेऊन तुम्ही तुमच्या फाटल्यानं पळल्या आमचा मिनी टिलर असा होता सुद्धा आम्ही सबसिडी देतात शेतकऱ्यांनी जेची इच्छा असा आणि जे असं म्हणात की नॉलेज मशी कमी असा जे त्यांच्यानी अवश्य आमच्या ॲग्रिकल्चर ऑफिसां व्हिजीट करची जेणेकरून आमचे ऑफिसर आमचे स्टाफ आंक योग्य ते, ते गायडन्स करतले शक्य झाले जे फिल्डार फिल्डात विजिटी प्लॅन करू शकता येस धन्यवाद ओके yes. हा okay. ब्लॉक टेक्नॉलॉजी मॅनेजर पेडण्या झोनल एग्रीकल्चर ऑफिसर एग्रीकल्चर ऑफिसर ह काम करता आज जे आम्ही आहात ते रविकांत नाईक यांच्या फार्मार चिवयवाडा विर्नोडा फाटली पाच वर्षांनी वेगवेगळे जे वेजिटेबल्स खास करून वेजिटेबल्स आणि फ्लॉरिकल्चर मेरीगोल्ड हेची लागवड केली असा आणि आम्ही जर हा पळत जर त्या सिस्टमेटीक जी लागवड केली आहे ती जं भेंडी नाल जं काली असे वेगवेगळे वेगवेगळ्या वेजिटेबल्स प्रॉडक्ट्स त्यांनी केलेले असे आणि चढसे करून तो ऑर्गेनिक पद्धतीन तो हांगा करता आणि आता त्यानी सायटीन जर फाटल्यान पहिले जाल्यार आम्ही मेरीगोल्डा जागो दौरलेलो आसा फाटल्या वर्सा त्यांनी दोन हजार स्क्वेअर मिटर एरियेन मेरीगोल्ड लावले आणि तेतून तेका रिटन्स आणि प्रोडक्शन बरे मेळ्ळें त्याच पद्धतीने तो या वर्षा मोटिवेट जाऊन त्यांनी नटा खात्री सेपरेट एक प्लॉट दौरलेला आज पेडण्या भागात पहिली पंधरा वर्षा जर पहिली पहिले जे ग्राउंडनटाचे तसे प्रोडक्शन भरपूर असले आज खरी ते कमी जात असा त्या मोटि मोटिव्हेट मोटिव्हेशन त्या ग्राउंडनटाची लागवड ला कमी जालो, तो करम ग्राउंडनटा खाती असे वेगवेगळे थ्रू आउट द इयर म्हणजे खरीप आणि रब्बी सिजनं तो व्हजिटेबल्स घेता आता जर लास्ट इयर त्यांनी वॉटरमेलन सुद्धा आसा असा तो कल्टिवेशन फाटली खुपशी वर्षा करता असे नवीन प्रोडक्ट्स ब्रोकोली सुद्धा त्यांनी ह्या प्लॉटान घेतले असा असं मोठ इनोव्हेटीव्ह फार्मर असा तो आणि त्याचेकडल्यान खूपशे गोष्टी आमक शिकपाक मेळा आणि बातीच्या फार्मरांक त्याचे कडल्यान शिकपाक मेळले सो च फार्मरांनी त्यांचे प्लॉट विजीट करपाचो तसेच बाकीचे प्रोग्रेसिव फार्मर असा श्रीराम साळगावकर उदय प्रभुदेसय राजाराम मावळणकर हे त्या वेगवेगळ्या क्षेत्रात बरेचशे पेडण्या भागात तरी काम करता सो बाकीचे शेतकार आणि यूथ जर फार्मर आज कोणीतरी फुडे सरूक सो अशा फार्मरांकडे त्यांच्यानी व्हिजीट करपाची आणि त्यांच्याकडल्यान कर गोष्टी घेवपाची कित्याक फार्मर एग्रीकल्चरचो सायंटिस्ट जावन असा आणि तेचे कडल्यान आमकां भरपूरशो गोष्टी शिकू मेळटा आम्ही ऑफिसान काम केले तरी आम्ही सुद्धा त्यांच्याकडल्यान खूपशे गोष्टी शिकता सो अशेंच फार्मरांनी पेडण्याच्या फुडे सरचे आणि जी पडीक जमीन जी हा, ती आम्ही कल्टिवेशन हाडची कडल्यान जो सपोर्ट जाय पडतो तो आम्ही अवश्य त्यांना करतले आणि पेडण्याची खरी शेती पुढे सरत रोजची हो थँक्यू yes,